नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि मला असा नेहमी प्रश्न पडतो की सकाळी व्हिडिओ बनवला आणि आपण जर गुड मॉर्निंग म्हटलं आणि तो जर चुकून दुपारी अप अपलोड झाला तर मग लोक म्हणणार अरे सगळे गुड मॉर्निंग होतात आणि आत्ता कसा यांचा व्हिडिओ आला. तर असं व्हायला नको म्हणून मी काय केलं, व्हिडिओचं शेड्यूलच ठेवलेलं नाही. म्हणजे म्हटलं कधी कधी आठ वाजता अपलोड करायला टाकलेला व्हिडिओ दहा वाजले, अकरा वाजले, बारा वाजले तरी पण होत नाही, इतकं नेटवर्क असलो. तर मगापासून मी व्हिडिओ बनवायला असा नुसता उचलला कॅमेरा तर एकदम ऊन गेलं बघा आणि छान असा प्रकाश येत होता, तर ऊन गेलं आणि असं पावसाचं वातावरण तयार झाले, असं वाटतं की किती पडतोय आणि किती नाही अशी परिस्थिती. तर काय होतं म्हणून आपले व्हिडिओ दिवसभरात आता कधी जातात. खरं तर शेड्यूल बनवलेली गोष्ट खूप चांगली आहे, परंतु ते काय माझ्या नेट नेटचा विचार करता ते होणार नाही हे मला नक्की माहीत आहे. जर कदाचित जर मला जर नवीन मोबाईल घ्यायची इच्छा झाली दिवाळीच्या नंतर तर जरा चांगला घ्यायचा. ह्या मोबाईलला पाच वर्ष झालीत आणि पाच वर्षात थोडंसं म्हणजे टेक्नॉलॉजी बदलते ना, तसं काही तर असू शकेल असं मला नक्की वाटतं. तर म्हटलं सध्या तरी ह्याच मोबाईलवरती आपण व्हिडिओ बनवायचे आणि मग शेड्यूलचा विषय थोडा बाजूला ठेवला. म्हणजे अकराला तर अकराला मी ठरवलेलं आणि टाकत पण होते, पण ते हळूहळू काय व्हायला लागलं, जसं म्हणजे वातावरण बदलल तसं होतं आहे की कशाने होते ते मला कळत नाही. मग दिवस कधी कधी बाहेर जरी नेऊन मोबाईल बाहेरच्या ह्याच्यात जरी ठेवला वरती तरी पण व्हिडिओ अपलोड होत नाही. तर अशी परिस्थिती होती. तर असं अनेकांच्या बाबतीत होत असेल कदाचित, त्यामुळे अनेकजण आपल्या व्हिडिओचं शेड्यूल टाकत नसतील असा माझा अंदाज आहे. कदाचित त्याच्यापेक्षा तुमचा वेगळा अनुभव असू शकेल. जे शहरातले असतात त्यांच्यासाठी ते बरं पडेल, तर आम्हाला ते खूप अडचणीचं होतं आहे. बघू काय होतं आहे ते. शेवटी नेट हे आपल्या हातात नसतं किंवा मोबाईलवर पण डिपेंड असू शकेल. मोबाईल जुना झाला काय झाला असं देखील असू शकतं. आज साफसफाईची काही किरकोळ कामं राहिलेत आणि ती आज मला सुट्टी आहे. सोमवारी आज घटस्थापनेची सुट्टी असल्यामुळं ती कामं मी करू शकते. आणि मग संध्याकाळी आपल्याला काय ध्यान धारणा वाचन वगैरे जे काय करत असेल ते मी करते. तर अगदी सगळ्यांच्या सोबत चालणं हे थोडंसं नोकरदार स्त्रियांसाठी अवघड असतं, शेड्यूलच्या अनुसार ते करावं लागतं. तर आज जी काही किरकोळ कामं आहेत ती राहिलेली ती आज पूर्ण करायची, काही होऊ दे, कंटाळा येऊ दे, परंतु ती पूर्णच करायची असं मी फिक्सच करून टाकलेलं आहे. तर स्वयंपाक आवरला की ते करायचं. स्वयंपाकाचा व्हिडिओ दाखवता दाखवता काय होतं, खूप अडचणी येतात. म्हणजे हाताने मोबाईल पकडा. आता माझ्याकडं स्टँड आहे परंतु ते खूपच उंच आहे, ते खालीवर खालीवर करायला त्याचं मग छोटंसं स्टँड असं ठेवायचं असं ठरवलं आहे मी. समजा गाडी चालवत असेल तर बाजूला ठेवून आपण ड्रायव्हिंग करता करता काही गोष्टी पण लोकांशी शेअर करू शकतो. हा हा एक माझ्या डोक्यातली हा एक माझ्या डोक्यातला विचार किंवा आयडिया ती पण मला करायची आहे. तर आज बाहेर पावसाचं वातावरण फार तयार झालं आहे आणि पाऊस काय परतीचा पाऊस काय लागल्याशिवाय राहत नाही किंवा हतक्याचा हा हादगा त्याच्या माळेत जर पाऊस सापडला तर असं म्हणतात की तो पूर्ण दहा दिवस पडतो हादगा जाईपर्यंत. आणि काय सांगता येत नाही निसर्गाचं काय म्हणजे नियम कसा असतो काय असतो ते आपल्याला काय माहिती नसतं, पण आपण आपलं काम करायचं. आणि पाऊस काय ह्या वर्षी पण मला वाटत नाही की तो लवकर उघडेल असं, का डिसेंबर जानेवारी दोन हजार सव्वीसलाच उघडतो आहे असं इतकं त्यानं म्हणजे मे महिन्यापासून आपलं वेळापत्रक पकडून धरलं आहे. नवीन टॉप घेतले, नवीन गाऊन घेतले आपल्याला तर शिलाई मारायचा फार मोठा प्रॉब्लेम येतो, कारण मशीन नसते. आता बऱ्याच जणी मी जणी माझ्या अशा सबस्क्रायबर आहेत की त्यांच्याकडे मशीन आहे, त्या मशीनचा मला पण मशीन चालवता येते, कारण आमची आई ड्रेस वगैरे शिवायची, चुडीदार किंवा ब्लाऊज वगैरे, पण मला ती चालवता येते, हात शिलाईचं वगैरे काम करता येतं. पण माझ्याकडे मशीन नाही. मी आता ठरवलं आहे की मशीन घ्यायची आणि ज्या काही टिपा वगैरे काही आपलं किरकोळ काम असेल ते आपण आपण करायचं, ते महत्त्वाचं आहे आणि ते एक स्किल आहे. तर बघूया आता ते पण मला एक ते पण माझं शेड्यूल आहे. आणि बघता बघता नवीन वर्ष आता लवकरच येईल असंच संकल्प हवेत विरघळून जातात. तर हा संकल्प काय फार मोठा नाही, मशीन आणणं ही पण काय म्हणजे फार अवघड बाब आहे असं नाही. लाईटवरची मशीन चांगल्या जरा क्वालिटीची घ्यायची आणि आपल्या कपड्यांना आपणच टिपा मारायच्या, हे पण एक नवीन वर्षाच्या ह्याच्यात मी आता समावेश करत आहे. आणि पुष्कळ गोष्टी आपल्याशी शेअर करायच्या असतात आणि समोर असं मोबाईलचे आले की असं वाटतं की आता आता काय सांगू, अरे मला हे सांगायचं होतं, आणि मग विचारांची असं गर्दी होते, मग बोलता बोलता कन्फ्युजन होतं तयार, असं बऱ्याच जणांचं होतं. पण विशेष कौतुक मला त्या ताईंचं वाटतं ज्या जेवण करता करता व्हिडिओ <laughs> बनवतात आणि त्यांचे व्हिडिओ खूप छान खूप लोकं बघतात पण. आणि आठवडाभर व्हिडिओ बनवायचे, रोज एक पदार्थ बनवायचा, हे पण फार मोठं कौ हे पण फार मोठं स्किल आहे आणि ही खूप मोठी कौतुकाची बाब आहे. धावपळ करत करत व्हिडिओ बघणं आणि निवांत स्वयंपाक करत करत व्हिडिओ बनणं. स्वयंपाक करत असताना हात हात पण आपले म्हणजे हे नसतात बाबा चला पटदिशी असं ओले असतात किंवा खरकटे असतात, अशा वेळी तर त्यांचं पण मी खूप कौतुक करणार.
हे मला जमत नाही, ते तुमच्याकडून काही गोष्टी मला शिकायला मिळतात. काल मा माझ्या एका सबस्क्रायबर ताई शीतल ताईनी खूप छान मला कमेंट टाकली की ताई तुम्ही स्लिम आणि ट्रीम दिसताय. तर हे हा माझा नवीन वर्षाचा संकल्प आहे की व्यायाम करायचा आणि पूर्वीपासून करत होते, परंतु आता एफर्ट लावून करायचा आणि अधिकाधिक स्वतःच्या आरोग्याकडं लक्ष द्यायचं. चाळीस नंतर आपण स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही. आपण तेव्हा जागृत होतो जेव्हा आपल्याला बी पीची गोळी चालू होते तेव्हा आपण चालायला जातो, जेव्हा शुगरची औषधं चालू होतात तेव्हा आपण चालायला जातो. तर मागच्या पण एका व्हिडिओत मी सांगितलं होतं की दोन हजार सव्वीसला आपण चांगला काहीतरी संकल्प करूया आणि चांगला संकल्प यासाठी की जो आपल्याला आर्थिक, सामाजिक, मानसिक आणि शारीरिक अशा प्रकारचा एक काय म्हणू आपण एक अशा प्रकारचं एक रिलॅक्सेशन देईल, आरामदायी होईल. आणि मग आपण मग भरपूर नवीन वर्षाला काय आपण मग मग एकतीस डिसेंबरला पार्ट्या करतो, अमुक तर करतो, अमुक करतो, पण स्वतःमधला जो बदल आहे आणि तो समोरच्यानी सांगणार की हा हा हे हे तू करतेस, म्हणजे समोरच्याला आपण प्रेरणा देतो. हे पण काही कमी नाही बरं का. आपल्याला काही गोष्टी खूप छोट्या छोट्या वाटतात, परंतु असं म्हणतात की गोष्ट छोटी डोंगरा एवढी. आणि मग असं वाटतं की अरे आपण पण काहीतरी संकल्प करायला पाहिजे होता. तसा मी यावर्षी संकल्प केला आहे की आपलं आरोग्य, आपलं व्यायाम, आपला व्यायाम हे वेळेवरती करायचा. आणि आणि एक मी संकल्प केला आहे तो मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगेन. कदाचित त्या व्हिडिओचा माझा संकल्प पूर्ततेकडे जे पाऊल पहिलं पाऊल असणार आहे ते टाकलं की मग मी तुम्हाला सांगेन की हा हे मला करायचं होतं आणि ते थोडं अजब आणि गजब आहे. तर माझे जे सगळे माझे सबस्क्रायबर आहेत, जे व्ह्युअर्स आहेत, सगळ्यांना नऊ दिवस जे आपला आता नवरात्रीचा उत्सव सुरू होतो आहे, सगळ्यांसाठी मनापासून, अंतःकरणापासून आणि असं एकाग्र मनानं मी सांगते की सगळीजण सुखी समाधानी राहू देत. कारण ध्यान धारणा ही जी गोष्ट माझ्या आयुष्यात मी अंगीकारली त्याचा मला खूप फायदा होतो. म्हणजे त्याचे फायदे ना अगणित आहेत, ते तुम्ही पैशात मोजू शकणार नाही, ते तुम्ही कुठल्याही संप संपत्तीत म्हणजे जे जे स्थावर असेल किंवा जंगम असेल ते कनेक्शन खूप मोठं आहे. त्यामुळं मी सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्हाला जेवढं जमल तेवढे ध्यानधारणा पण करायला शिका, त्याच्यात फार मोठी ताकद आहे. आणि त्याच्या ते जे एकाग्र होणं असतं वरती, ते आपण त्याचं फार मोठं सौंदर्य आहे. ब्रह्मांडात खूप काही गोष्टी लपल्यात आणि त्या आपल्यासोबत आहेत. ही गोष्ट काय सांगू मी, म्हणजे सांगताना पण माझं मन असं भरून येते. आणि ह्याची खूप मोठी अनुभूती मी घेतलेली आहे, खूप म्हणजे खूप मोठी, क्षणाक्षणाला क्षणाक्षणाला. आज मी विचार पण कधी असा सहज केला किंवा की बाबा चला समजा एखादी व्यक्ती मला भेटायची, मी विचार केला अरे ते तर एवढ्या लांब आहे ना, आपल्याला आज कुठली भेटणार, नाही भेटणार. पण मला असे संकेत मिळतात की आजच भेटणार, आजच फोन करणार, आणि ती व्यक्ती मला आजच भेटते. मग ती कितीही लांब असू दे, तिचं अचानक येणं होतं, अचानक इथं समोर येते. अशा अनंत गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टींनी मला आंतरिक समाधान, आंतरिक सुख दिले. बाकी काही आज मी तुम्हाला खूपसं काही दाखवलं नाही, जे माझ्या मनात आलं, जे तुम्हाला सांगावंसं वाटलं ते सांगितलं. त्या ब्रह्मांडाची सूचना पण असू शकते, म्हणून छोट्या गोष्टीपासून ध्यानधारणा करायला सुरुवात करा. बस, जास्त काय नाही. मानस पूजा जरी केली तर फार मोठी ताकद आहे तिच्यात. जी गोष्ट आपण स्वतः अनुभवतो ना, ते इतरांना सांगताना आपलं मन असं आतून हलतं. मग तुमची सुख दुःख, तुमच्या अनेक अडचणी या त्याला सांगा, त्या काय येतात ते पण समजून जाईल. त्याला म्हणजे ब्रह्मांडाला, ह्या एका निसर्गातल्या शक्तीला, जे शरीर आपलं पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, जे आपल्याला जगवायला मदत करतं, त्या गोष्टींच्या प्रती आपण नम्रता असायला, नम्रता ठेवायला पाहिजे. आणि ही गोष्ट माझ्या आयुष्यात आहे, या गोष्टीचा मला गर्व नाही, काय नाही, पण अभिमान आहे आणि स्वाभिमान पण आहे. चला तर फार इमोशन व्हायला व्हायला न होता मी हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. जर तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला पण ध्यानधारणा करायची आहे, मला पण त्या गोष्टी शिकायच्या आहेत, तर एकदम सिम्पल आणि एकदम सिम्पल मी टिप्स तुम्हाला सांगते. खूप म्हणजे मी कुठंही शिकलेली नाही, स्वतः शिकले, स्वतः इतरांचं बघून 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 मला पण असं ध्यान लागायचं नाही, परंतु नंतर नंतर लागायला आणि याला बरीच वर्ष उलटली, ती वीस तरी वर्ष नक्की झालीत, वीसहून जास्तच. तसं जर कोणाला वाटलं की नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारा, त्यावरती एक मी छानपैकी व्हिडिओ बनवेन. चला तर आता खूप फापट पसारा न करता या ठिकाणी थांबते. धन्यवाद.